मित्र हो नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. बकरी ईदसाठी एका शेतकऱ्याजवळ मानेच्या दोन्ही बाजूला अल्ला व महंमद नावाचे बोकुड. मंठा तालुक्यातील अभोरा शेळके येथील शेतकरी सोपान उद्धवराव कांगणे यांच्याकडे 5 एकर शेती असून ते स्वतः दुचाकी मेकॅनिक आहे. 5 एकर शेती मात्र कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळी परिस्थिती असल्याने शेतात काही जमेना व शेतीत काही पिको किंवा ना पिको मात्र रोजच्या रोज शेतात जावेच लागते, म्हणून त्यांनी जोडधंदा म्हणून शेळी पालन करण्याचा निर्णय घेतला व कमी दिवसात जास्त उत्पन्न मिळावे म्हणून एक शेळी आणून तिचे पालन पोषण करत होते. शेळी पालन करता करता एक वर्षापूर्वी माझ्या शेळीने 3 पिलांना जन्म दिला, परंतु काही दिवसाने घरात आर्थिक तंगी आल्याने एक दिवशी माझ्या आई व बाबाने तिन्ही पिलांना विक्रीसाठी बाजारात घेऊन गेले. मात्र त्या ठिकाणी एक मुस्लिम व्यापारी आला आणि बकरांना पाहिले व ते ओळखीचे असल्याने त्यांनी सांगितले की या बोकडाच्या मानेच्या एका बाजूला अल्ला तर दुसऱ्या बाजूला महंमद असून ते आमच्या देवाचे नाव आहे व हे बोकड बकरी ईदला आमचे मुस्लिम बांधव जास्तीत जास्त किंमत देऊन हा बोकड घेऊन जातील, त्यामुळे तुम्ही खूपच भाग्यवान असून तुम्ही सध्याच या बोकडाला विकू नका व त्याला मोठे होऊ द्या असे सांगितले. यामुळे हा बोकड आपली कितीही अडचण असली तरी विकायचे नसून सोबतचे 2 बोकड विकू व आणखी काही कमी पडल्यास उसनवारी करू, मात्र हे बोकड घरी घेऊन जाऊ व काही दिवस पालन पोषण करू आणि बकरी ईद आल्यावरच विकू असे सांगितले. मात्र खरे की खोटे हे विचारण्यासाठी याबाबत पुन्हा एकदा आम्ही काही दिवस पुण्याला राहत असताना आमच्या शेजारी मुस्लिम बांधव राहत होते, त्यांना सुद्धा विचारले असता हे सत्य असून पुढच्या बकरी ईद पर्यंत तो चांगला मोठा होईल व त्याची मोठी किंमत येईल व आपली दरिद्री निघून मोठी प्रगती होईल असे सांगितले. यामुळे त्यांचा या गोष्टीवर पक्का विश्वास बसला व तो बोकड सध्या स्थितीत 12 ते 13 महिन्याचा झाला असल्याने तो बराच मोठा झाला आहे. याची योग्य ती किंमत आल्यास आम्ही विक्री करण्याचे ठरविले आहे.
जर कोणी मुस्लिम बांधव हे बोकुड घेणार असेल तर माझा मोबाईल नंबर 8329524562 असून यावर संपर्क साधावा अशी माहिती सोपान कांगणे यांनी दिली आहे.
चर्चा करू नका.
हं.
आमचा देव तुमच्या घरी आला याची काळजी घ्या.
हं. हं.
तुमच्या घरात काहीतरी याच्यापासून तुम्हाला नवं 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 भेटू शकल.
भलं होईल.
हा, असं म्हणजे तो सर आहे पुण्याचा.
हं. बरं. हं.
आम्ही पुण्याला राहताना ते आमच्या बाजूला राहत होता.
हं.
मग त्याच्यानं आमचा चांगला परिचय होता.
हां.
मग त्याला पण मी फोटो पाठवला.
हं.
मी म्हणलं सर हे काय आहे? म्हणे आहे एक एकूण अल्ला आहे, एक एकूण मैबू आहे.
हं. महमद, अल्ला मोहम्मद.
आम्हाला काय ते कळत नव्हतं.
हं.
ते उर्दू बंधुले.
हो ना.
आम्हाला काय, आम्ही मराठी लोक लिहिणं नाही काय नाही, ते काय आम्हाला जाणवत नव्हतं.
हं. लिहिण्यावाल्याला कळत नाही ना.
हो.
आम्हाला. काय नाव आहे तुमचं?
सोपान उद्धवराव कांगणे.
असं का? किती आहे शेती तुम्हाला?
5 एकर. 5.5.
आणि शेळ्या किती आहे?
शेळ्या लहान मोठे नव्हे.
9 आहेत, लहान मोठे.
9 शेळ्या आहेत का?
हो.
बरं बरं. आणि पुन्हा काय व्यवसाय करता तुम्ही?
व्यवसाय काय नाही, गॅरेज, शेती.
गॅरेजचं काम, मेकॅनिकलचं काम करता.
हो हो, मी
असं का? त्या बोकडा तुम्हाला कोणी सांगितलं की याच्यावर असं असं नाव आहे वगैरे?
एक मोला नाव होता मंठ्याचं.
हं, हं. हां.
एक दोन जण येऊन गेले, ते बघून गेले.
हां. हां.
ते बोलले अल्ला मोहम्मद नाव त्याच्यावर आहे.
हां. हां, हां. म्हणून तुम्हाला याच्यावर भरपूर किंमत येईल असं वाटतं.
हा, असं ते बोलले ना समोरचे.
हां, हां.
भरपूर किंमत त्याने बोलले की तू काय साधी याला तिच्या सोबत घे.
विकू नको.
हां
हं, हं.
व्यवस्थित किंमत आली तर देऊन टाकायचं तुम्हाला.
हां, व्यवस्थित देऊन टाकू.